देशाच्या अर्थव्यवस्थेला कलाटणी देणारे तसंच जागतिक अर्थव्यवस्थेत भारताला नवी उंची मिळवून देणारे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांनी वयाच्या 92व्या वर्षी जगाचा निरोप घेतला. त्यांच्या निधनावर सर्वच पक्षांच्या नेत्यांनी शोक व्यक्त केला आहे. पण उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या सरकारमधील एका मंत्र्याची पोस्ट सध्या व्हायरल झाली आहे. उत्तर प्रदेशचे मंत्री असीम अरुण यांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यासोबतच्या आठवणी शेअर केल्या आहेत. असीम अरुण हे आधी माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचे बॉडीगार्ड होते. त्या काळातला एक किस्सा त्यांनी सांगितला आहे. या आठवणीतून डॉक्टर मनमोहन सिंग यांचा साधेपणा समोर येतोय. डॉक्टर मनमोहन सिंग हे 2004 ते 2014 या काळात पंतप्रधान होते. त्यावेळी त्यांचे मुख्य बॉडीगार्ड म्हणून असीम अरुण हे तैनात होते. ते मुख्य बॉडीगार्ड असल्याकारणाने त्यांचा आणि सिंग यांचा रोजचा संपर्क असायचा. यावेळी घडलेल्या आठवणी असीम अरुण यांनी आपल्या फेसबुक पेजवरनं लिहिल्या आहेत. या पोस्टमध्ये ते काय म्हणतात ते पहा. मी 2004 पासून जवळपास 3 वर्ष त्यांचा बॉडीगार्ड होतो. SPGमध्ये पंतप्रधानांच्या सुरक्षेसाठी सर्वात आतील सुरक्षा घेरा असतो क्लोज प्रोटेक्शन टीम, अर्थात CPT. याचं नेतृत्व करण्याची संधी मला मिळाली होती. AIG CPT तो व्यक्ती असतो जो पंतप्रधानांपासून कधीही दूर राहू शकत नाही. पंतप्रधानांसोबत जर एकच व्यक्ती राहू शकली तर ती असते हा बॉडीगार्ड. अशा प्रकारे त्यांच्यासोबत सावलीसारखे राहण्याची जबाबदारी माझी होती. डॉक्टर साहेबांची स्वतःची एकच कार होती, मारुती 800, जी PM हाऊसच्या आत चमचमणाऱ्या काळ्या BMWच्या मागे उभी असायची. डॉक्टर मनमोहन सिंग साहेब वारंवार मला म्हणायचे, असीम, मला या गाडीत बसायला आवडत नाही, माझी ही गाडी आहे, अर्थात मारुती. मी त्यांना समजवायचो, सर, ही गाडी तुमच्या वैभवासाठी नाही तर तिचे सुरक्षा फीचर्स पाहून SPGने घेतली आहे. पण जेव्हा कारकेड मारुती समोरून जायचा तेव्हा ते नेहमी तिला पाहायचे, जणू ते आपला ठाम निश्चय पुन्हा पुन्हा सांगत असायचे. मी मध्यमवर्गीय माणूस आहे आणि सामान्य लोकांची काळजी घेणं हे माझं कर्तव्य आहे. कोट्यवधींची गाडी पंतप्रधानांसाठी असते, पण माझी गाडी ही मारुतीच आहे. डॉक्टर मनमोहन सिंग हे 26 डिसेंबर रोजी अचानक घरी बेशुद्ध पडले. त्यांना रात्री 8 वाजता दिल्लीतल्या एम्समध्ये दाखल करण्यात आलं. यानंतर एम्सने एक निवेदन प्रसिद्ध केलं. या निवेदनात सिंग यांच्या निधनाची घोषणा करण्यात आली. त्यांच्या निधनाने देशाला आर्थिक गर्तेमधून बाहेर काढणारा जादूगार गेल्याची भावना व्यक्त होते आहे.